नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात झालेल्या अपघातात सात जणांचा मृत्यू. काल मध्यरात्रीच्या सुमारास दिंडोरी तालुक्यात एका दुचाकी आणि मारुती ऑल्टो कार यांच्यात अपघात झाला. या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये तीन महिला व तीन पुरुष आणि एका लहान मुलाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती कोशिंबे देवठाण आणि सारसाळे गावचे रहिवासी होते. अपघातग्रस्त ऑल्टो कारमधील प्रवासी नाशिक येथे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेले होते. गावाकडे परतत असताना हा भीषण अपघात झाला. प्राथमिक तपासात पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अपघातानंतर ऑल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात उलटली आणि कारमध्ये अडकलेले सर्व प्रवासी बाहेर पडू शकले नाहीत. त्यांच्या नाकात आणि तोंडात पाणी गेल्यामुळे ते बुडून मृत्युमुखी पडले आहेत. या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे.